केलं ना, तर आता आता तुम्ही एक काम करा, जाऊ द्या सगळं, तुम्ही जीवाला अ, व- त्रास करून घेऊ नका.
हो सर, सोडू द्या साहेब.
आणि आणि तुमचा जीव मला महत्वाचा आहे, मोलाचा आहे आणि आ- तुम्ही माझ्या परिवारासारखे आहात, त्यामुळे आपलं एकच कुटुंब आहे, माझा अख्खा महाराष्ट्र परिवार आहे, बरोबर?
हा. हा हा हो हो साहेब, तुम्ही आमचे मालक आहेत.
तर आता तुम्ही एक काम करा, हे आता झालं अधिवेशन की तुम्ही येऊन भेटा मला, मी नितीनला सांगतो अ, वेळ घ्यायला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू.
हो.
ओके?
हो हो पण साहेब, कसं आहे, फक्त वेळोवेळी आतापर्यंत आश्वासनच भेटले.
अरे बाबा, मी मी
एसटी एसटी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत काहीच नाही भेटलं साहेब.
अरे बाबा, काय नाही, मी ऐका, मी आता जेवढे काही विषय मिटवले तेवढे कधी मिटले होते का आधी?
एसटी कर्मचारी नाही मिटले, पण तुमचे प्रश्न आहेत ते कुठल्याच कुठल्याच पद्धतीने मार्गी निघाले नाही साहेब.
हा, पण मग आता
मी आता तुम्हाला नाही बोलायला पाहिजे, तुम्ही खूप उंच प- पदावर आहेत आणि मी खूप सामान्य माणूस आहे.
नाही नाही आता आता तुम्ही आता हे अधिवेशन.
मला आता बोलायला सुद्धा तुम्हाला मला कसं तरी वाटायला.